अगदी थोड्याच वेळात मतमोजणीला म्हणजेच आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होईल. शिरूरमध्ये तुतारी वाजणार की घड्याळ चालणार हे पाहणं आता महत्त्वाचं मानलं जात आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये शिरूर हा मतदारसंघ पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातोय. तर या मतदारसंघाकडे सर्वच राजकीय पक्षाचं लक्ष लागलेलं आहे. या मतदारसंघामध्ये महायुतीकडून शिवाजीराव आढळराव पाटील तर महाविकास आघाडीकडून अमोल कोल्हे यांनी निवडणूक लढवलेली होती. तर आपला उमेदवार निवडून यावा यासाठी दोन्ही पक्षांनी मोठी ताकद पणाला लावली होती. या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांनी एकमेकांवरती चांगलेच आरोप आणि प्रत्यारोप केलेले आहेत. दोन्ही गटाकडून या मतदारसंघामध्ये प्रचार सभांचा चांगलाच धडाका देखील आपल्याला पाहायला मिळाला होता. तर आता थोड्याच वेळात लोकसभा निवडणुकीत कोणाचा विजय किती मतांनी होणं हे अपेक्षित आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या संदर्भात लाईव्ह अपडेट देण्यासाठी आपल्यासोबत जोडलेले आहेत आमचे प्रतिनिधी अतुल साबळे. अतुल, काय अधिकची अपडेट?
आपण आता आलो आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. मतमोजणी सुरू झाली असून या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे व महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव यांच्यामध्ये अटीतटीची लढाई असल्याचे दिसून येत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय की या ठिकाणी प्रशासनाने अतिशय उत्तम प्रकारे नियोजन केलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी होत असलेली मतमोजणी अतिशय पारदर्शकपणे आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी अ, अमोल कोल्हे आणि अ, अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती निवडणुकीच्या काळामध्ये आरोप प्रत्यारोप झाले होते. या दरम्यान आता को- कोणाचा विजय होणार हे पाहणं आता औचित्याचे ठरणार आहे. डॉक्टर अतुल साबळे.